माझी स्वरा जी मोबाईल खराब करते, काही ना काही करतच राहते आणि आता तिने तिचा मोबाईल खराब करून टाकलेला आहे. पाठीमागनं कोणतरी डोकवतंय. जाऊ दे, करू दे मोबाईल खराब. मला काय, माझ्याकडे तेवढे पैसे नाही की मी तिला मोबाईल घेऊ शकते. बघत होती का?
कारण की आज तुला लेट झाला म्हणून.
अगदी मनापासून लय लेट झालं.
हम्म. हम्म. काय झालं?
घे टिफिन आहे, टिफिन काढायचा. तुला समजत नाही का टिफिन काढायचा बॅगेमधनं? हां, दुसरं काय नाही आहे, तुझाच सकाळचा टिफिन नेलेला आहे. का तुला काय वाटलं काय पाहिजे असेल त्याच्यामध्ये? पैसे तर तू ठेवत नाही माझ्या बॅगेत. मग हां, घरातलं काय काय काम केलं सकाळपासनं? काय काम केलं?
सगळं सगळं काम केलं.
हां, सगळं काय काम केलं?
झाडू झाडू फरशी.
जरा मोठ्याने बोल ना, ऐकू नाही येत मला.
झाडू फरची.
अजून मोबाईलला काय केलं तुझ्या?
काय नाही.
पाडला ना मोबाईल खाली?
मोबाईल खाली नव्हतं पाडलं.
मग मोबाईल खराब कसा होतो तुझा? मोबाईल खराब कसा होतो तुझा? आमचा फोन मोबाईल खराब नाही, तुझा कसा होतो? नवीन मोबाईल घ्यायचा आहे? घ्यायचा आहे का? पैसे पैसे कोण देणार? मम्मीचा एवढा इन्कम आहे की तुला मोबाईल घेऊन देईल? हां, मोबाईल कसं तू खराब करते मला सांग. ठीक आहे, तिथं जाऊन मग मोबाईल घ्यायचा कधी?
घे कधी पण.
हां, धर घे, घे मोबाईल घे, मोबाईल घे.
कधी पण.
हा मोबाईल आहे. कशी तू मोबाईल वगैरे कसं स्वराई करते ग? तुला काय वाटत नाही का ग? तुला असं वाटतं का मम्मी इकडे पैसे जास्त आहे म्हणून? कसं तुला काय वाटत नाही ग? हा, कसं खराब झालं मला सांग. आता दिवाळीशिवाय मोबाईल नाही तुला. हा, कसं कॉन्टॅक्ट करशील मला? कसं फोन करशील मला?
हे काय? फोन आणला तू? खरं?
कसं वाटलं सरप्राईज?
चांगलं वाटलं.
तुला मला असं वाटत नाही तुला सरप्राईज झालं म्हणून स्वरा? तुला असं वाटतं की पहिल्यापासूनच मम्मीने मला घेतलंय असं?
अरे नाही, खरं मी स्वतः शॉक झाले.
हम्म?
मी शॉक झाले.
चल ये इकडे ये, चल येडू. अगं इकडे ये स्वरा.
खरं फोन आणलाय?
कैसा लगा सरप्राईज?
चांगलं वाटलं. किती मस्त फोन आहे.
बघू, दाखव इकडं.
तुमचं कवर पण किती मस्त आहे.
कसा आहे फोन?
चांगलं वाटलं.
पण तो तुझा नाहीये, तुझा नाहीये तो, तर कामातल्या दीदीचा आहे. तुला तसाच घेईन मी, ठीक आहे? हां, नको तुला ना? नको ना?
कामातल्या दीदीचं आहे तर.
नको तुला फोन ना?
कामातल्या दीदीचं आहे ना.